हे बघा भावांनो, मित्रांनो, ताईंनो, विश्वास नेमका ठेवाव कोणावर हा मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न महिलांसाठी खूप गंभीर आहे. कधी कधी काय होतं, महिला म्हणजे एक लोकांच्या विश्वासाच्या बळी जातात आणि बळी गेल्याच्या नंतर मग त्यांना संकटाला सामोरं जावं लागतं. वास्तविक पाहता महिलांची काहीही चूक नसते. सर्वच महिला सारख्या असतात असं नाही, काही पुरुषांची पण महिलाकडून हानी होते. परंतु चाहे पुरुष असो या महिला असो, जो काही दुसऱ्या व्यक्तीला जीवाशी हानी करत असेल, छळ करत असेल, त्याला शासनाने खरोखर शिक्षा दिलीच पाहिजे असं तुमचं आमचं मत आहे. आणि जर एखाद्या गुन्हेगाराला जर शासनानं भर चौकामध्ये एक जो फेमस जिथे प्रसिद्ध लोकेशन आहे, स्थळ आहे, ठिकाण आहे, त्या ठिकाणी जर आरोपीला शिक्षा दिली तर मला तर वाटतं कदाचित हे जे गुन्हे वगैरे घडतील हे कमी प्रमाण होईल, घडणार नाही. आपण बघतो पुण्यामध्ये जे स्वारगेट, पुणे हे एकदम शुद्ध शहर म्हटलं जातं मराठी भाषेच्या मुळे. तर पुण्यातील स्वारगेट येथे ST stand परिसरात पार्क केलेल्या शिवशाही बसमध्ये जो तरुणीवर बलात्कार झाला, तर या तरुणीवर जो बलात्काराची जी घटना झाली ती अतिशय गंभीर आहे. आरोपीने पहिले महिलेला गोड बोलले, असं सांगितलं की तुम्हाला कुठे जायचे, महिलांनी सांगितलं त्या ठिकाणी तिला जायचे जे ठिकाण ते सांगितलं. परत त्यावर तो तरुण म्हणाला की नाही, ही ती गाडी तुम्हाला जिथं जायचं ती इथे लागत नाही आहे, मग तर ती गाडी तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी लागेल, इथे ती उभी आहे. म्हणजे अक्षरशः माहिती अशी आहे की या जे महिला आहे या महिलाला सांगितलं की ही जी गाडी आहे ही तिकडे जात नाही, तुम्ही चला, ही गाडी इथे लागलेली आहे तिकडे चला. मग ती महिला या व्यक्तीला भुलली आणि ती महिला या व्यक्तीचं सांगून त्या गाडीकडे आली. परंतु या महिलेच्या मनात असं काहीही प्रश्न नसल्यामुळे ही महिला बिनधास्तपणे गाडीकडे आली. परंतु तिला एक डाऊट आला होता. तो डाऊट असा होता की महिलेने त्या आरोपीला विचारले की या गाडीमध्ये तर कोणीच नाही आणि कोणी नसल्यामुळे मग ही गाडी का बरं इथे? तर नाही, त्या महिलाला ना असं म्हणजे डाऊट आल्यानंतर ती महिला थोडी थांबली.
आणि थांबल्याच्या नंतर म्हणाले की मी त्या गाडीकडे येऊ शकत नाही, आमची जी गाडी आहे मला जिथे जायचं आहे ती गाडी नेहमी इथेच लागते. परंतु हा जो आरोपी सांगायचा की नाही नाही, ही गाडी इथे नाही, ही गाडी तुम्हाला इथे आता गाडीची जागा बदलली आहे आणि ही गाडी तुम्हाला या दुसऱ्या स्थळाहून लागते. कदाचित त्या गाडीमध्ये सर्वजण बसलेले आहेत, जे लोक आहेत ते बसलेले आहेत प्रवासी, आणि प्रवासी बसलेले आहेत, काही प्रवासी झोपलेले असतील, कारण गाडी भरपूर टाईमची तिथे उभी आहे. त्यामुळं गाडीची लाईटसुद्धा सध्या बंद झालेली आहे. गाडी बंद केल्यामुळं तुम्ही तिथे चला आणि तिथे बघितल्याच्या नंतर तुम्ही उजेड लावून बघा, तुम्हाला तिथे लोक दिसतील. या पद्धतीचा तो आरोपी या महिलेला बोलला होता. मग बोलला होता तरी पण या आरोपीनं महिलेला सांगितलं की नाही, तसं नाही, या गाडीमध्ये माणसं आहेत, प्रवासी आहेत, तुम्ही चला, तुम्ही एकदा बघा. मग जशी ती महिला शिवशाही बसकडे आली, आतमध्ये पहिला महिलाला प्रवेश करायला लावला त्या आरोपीने, तर महिलाने गाडीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्याच्या नंतर तोच आरोपी पाठीमागून आला. नंतर त्याने गाडीचा दरवाजा बंद केला. त्यानंतर गाडीमध्ये त्या शिवशाही बसमध्ये या महिलेवर या व्यक्तीने अमानुष अत्याचार केले. सध्या या महिलेची जी तब्येत आहे ती ठीक आहे, परंतु तिथून आरोपी सध्या फरार झालेला आहे आणि या आरोपीचं नाव सांगण्यात येत आहे दत्तात्रय रामदास गाडी अशी या आरोपीची ओळख पटलेली आहे. तर आता पोलिसांकडून याचा शोध मोहीम सुरू आहे आणि सध्याच्या स्थितीमध्ये पोलिसांनी जवळपास 8 त्यांची जी हे आहे 8 टीम, तर या 8 टीम या आरोपीचा शोध घेत आहेत आणि तो जिथे राहतो तिथेही या आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, परंतु आरोपी अजून सापडलेला नाही. लवकरच हा आरोपी पोलीस सापडून देतील असंही पोलिसांनी सांगितलेलं आहे. खरंच तुम्हाला काय वाटतं, ही महिला या व्यक्तीला 100% भुलणार का नाही आणि भुरळ पडेलच असेल का नाही? बरोबर या व्यक्तीनं, या आरोपीनं या महिलेला भुरळ पाडली आणि भुरळ पाडण्यात या महिलेला फसवलं. त्यामुळं अशा किती घटना घडत असतात आणि त्यामुळंच मला या व्हिडिओतून हीच माहिती सांगायची की शासनानं अशा लोकांना कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. भर चौकामध्ये जे काही लोक असे दुसऱ्यांना फसवतात किंवा महिलांची छेडछाड करतात त्यांना खरोखर यांच्यासाठी कठोर कायदा केला पाहिजे आणि असं जर सरकारनं केलं तर कदाचित हे गुन्हे वगैरे हे सुद्धा कमी होतील. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी. चला भेटूया एक नंतरच्या नवीन कथेसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.